नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र काल 23 ऑगस्ट रोजी मुंबई उच्च न्यायालयाने हा बंद बेकायदेशीर असल्याचे म्हटले होतं. त्यानंतर महाविकास आघाडीतील तिन्ही महत्त्वाच्या पक्षांनी बंद मागे घेतला. मात्र असं असलं तरीही शिवसेना UBT, Rashtrawadi Congress SP आणि काँग्रेसने त्याऐवजी तोंडाला काळी पट्टी बांधून मूक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. शनिवारी अंबरनाथ पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलकांनी तोंडावर काळी पट्टी बांधून निषेध व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील, राजेश वानखडे, रेश्मा काळे, अजित काळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.